अग्निबाण नीळ करिता नय उडान मंत्र श्रेणी शक्ती क्षीणो हृदयी बाण कळतरला.
वा, ज्यावेळेस अग्निबाण राजा रावणाचा निळाच्या दिशेनं येऊ लागला त्यावेळेस असताना निळाच्या लक्षात आलं, उड्डाण करू लागला. उड्डाण करताना तोच आलेला बाण सन सन करीत असताना, पण रामनामाचं नामस्मरण होतं, छातीवर असताना खडतरला, खडतरल्या बरोबर त्यावेळेस असताना ना रामचंद्राचं भगवंताचं नाव असताना निळानं घेतलं आणि घेतल्यामुळे काय झालं,
हृदयी लागताची बाण निळ करी श्रीराम स्मरण येता येता पळाले मरण वरकांती बाण कळतरले.
बाण हृदयात घुसावा, देहांत सरसेनापतीचा निळाचा हवा. त्यावेळेस असताना त्यानं नामस्मरण केलं आणि ज्यावेळेस असताना नामस्मरण केलं त्यावेळेस असताना बाण वरच्या वर खरतडला, जखम केली नाहीये, खोलवर गेला नाहीये, बाजूला गेला, बाण जखम करून बाजूला जाऊन पडला, पण मात्र मरण आलं नाहीये. नामजपाच्या पुढं 12 वाटा पळती विघ्न, एवढं संकट आलं, पण अग्निबाणानं त्यावेळेस असताना सल्ला असता असा दिला तो पुढच्या वेळेस
जेथे श्रीराम स्मरण तेथे कल्पांती नरिगे मरण निळांचा वाचला प्राण वरकांती बाण लागला.
जिथे असणार प्रभू रामचंद्राचं नामस्मरण आहे, जिथं नाम घेता वाया गेला नाही कोणी ऐकिला, असा जो श्रेष्ठ असणारा नामस्मरण करतो तिथं असणारा कल्पांत असे असणारे कलियोग, सतयोग, द्वापरयोग, अनेक असणार त्रेतायुग बी जाऊ द्या, पण कुणाला सुद्धा मरण येत नाहीये.
चला पुढील वाचक, चला पुढील वाचक प्रियताई डाकणे, चला डाकणे ताई.
असं असणारा नामस्मरण, नामाचा गजर असणारा त्या निळाने केला.
आणि सूचक
आणि आता मात्र
आमचे बंधू
जो अग्निबाण आहे तो असणारा निळाला लागलाय, पण जगात असा एकही बाप नाहीये, जगात असा एकही बाप नाहीये की आपल्या पुत्राचा घात करील, आपल्या मुलाचा घात करील.
नागरगोजे साहेब हे सूचक.
हा अग्नी नळाचा बाप, निळाचा पाप आहे, एक असणारा वडील आहे, त्याच्यामुळे तो त्याला आघात करीत नाहीये. याच्यासाठी असणार काय करा, फक्त असणारा नामाच्या गजरानं कसल्याच प्रकारचा हे येता असताना निळाला होत नाहीये, म्हणून एकदा फक्त नाम जप मोठ्याने करा. बरोबर.
रामचंद्र भगवान की जय.